नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपल्यासोबत एक बाई आहेत. बाई, आपलं नाव?
रिद्धी.
रिद्धी मधुकर इंगोले. वर्ग?
पाचवी.
वर्ग पाचवीमध्ये गेले चौथीमधून. तर आपल्या उन्हाळी वर्गामध्ये विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काल आपण एक गोष्ट शिकवली की संख्येच्या एकक स्थानी जर 5 असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा. पाहिलं ना काल होती ना तू?
हो.
आणि कसा काढायचा हे आता थोडंसं आम्हाला तू एकदा, तुला येते?
हो.
लक्षात आलं तुझ्या?
हो.
ट्रिक लक्षात आली? ठीक आहे. तर त्या पद्धतीने एकदा काय कर तू, आम्हाला काही वर्ग काढून दाखव. चल की.
पाचचा वर्ग 25.
पाचचा वर्ग ओके.
25.
हां, आता पुढे.
आता 15चा वर्ग आपल्याला काढायचा आहे, तर सर्वात पहिले पाचचा वर्ग काढायचा.
बरं, ठीक आहे.
पाचचा वर्ग 25.
पाचचा काढला. हां.
मग त्यानंतर एकच्या नंतर दोन, दोन गुणिला एक दोन, आला आपला वर्ग 15चा. त्यानंतर 25चा वर्ग काढायचा. त्यानंतर दोनच्या नंतर तीन, तीन गुणिले दोन सहा, सहा.
म्हणजे 25चा वर्ग आला 600 ओके.
625. त्यानंतर आता आपल्याला 35चा वर्ग काढायचा, पहिल्यांदा 25चा वर्ग घ्यायचा काढून.
25चा नाही, पाचचा.
35. हा, पाचचा घ्यायचा पहिल्यांदा काढून. त्यानंतर तीनच्या नंतर चार, चार गुणिले तीन 12. त्यानंतर आता 45चा वर्ग काढायचा, तर पहिल्यांदा पाचचा वर्ग घ्यायचा काढून. त्यानंतर चारच्या नंतर पाच, पाच गुणिले चार 20. त्यानंतर पाचचा वर्ग 25. त्यानंतर पाचच्या नंतर सहा, सहा गुणिले पाच 30.
म्हणजे 55चा वर्ग आहे 3025.
3025.
ओके. 65चा काढ एकदा.
65चा वर्ग पहिल्यांदा पाचचा वर्ग घ्यायचा काढून. पाचचा वर्ग 25.
हां.
त्यानंतर सहाच्या नंतर येतात सात, सात गुणिले सहा 42.
हां. साईन सात 42.
42.
ठीक आहे, वेळ जातो आपला. आणखीन एक वर्ग काढतो. 75चा वर्ग काढ.
75चा वर्ग काढायचा, पहिल्यांदा पाचचा घ्यायचा काढून. त्यानंतर पाचच्या नंतर येतात सात, सात गुणिले आठ 56.
सात आठ 56 म्हणजेच ओके, म्हणजे 75चा वर्ग आहे
5625.
5625. आता हे सगळे वर्ग ओके आहेत सगळे?
हो.
बरोबर आहे? बिनचूक आहेत?
हो.
बिंदास. बरं, तर ही ट्रिक आहे, ही पद्धत आहे, ही तू शिकली, ही तुझ्या लक्षात आली. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं?
हो.
ठीक आहे. बरं, पुढचे वर्ग मग आता कोण काढेल?
तुम्ही.
मी काढायचे. ठीक आहे, ठीक आहे. पुढचे वर्ग मुलं काढतील किंवा घरून तुम्ही करून आणायचे. सगळे मुलांना इथं एकदा स्वागत करा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून. Very good. आणि तुम्ही सुद्धा घरी तयारी चांगली करायची. ठीक आहे, ओके, धन्यवाद.